Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
जागतिक कर्करोग दिनानिमित्त कडाव येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. Saint Wilfred college, Chhatrapati Shivaji Maharaj paramedical science व विद्यापीठ यांचा स्तुत्य उपक्रम. जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्ताने जनजागृती करण्याच्या उद्देशाने Saint Wilfred college, Chhatrapati Shivaji Maharaj paramedical science आणि विद्यापीठ यांच्या सौजन्याने प्राथमिक आरोग्य केंद्र कडाव, कर्जत येथे आज दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, पनवेल आणि नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी नाझीर खिलजी, ए सन्याल, विजेश कुमावत, गौरव भत्रे आणि प्रेरणा वर्तक यांनी डॉक्टर ऋतुजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आरोग्य तपासण्या करून लोकांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. सदर शिबिर हे शिबिर पूर्णत्व हा मोफत असल्याने अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. सेंट विल्फ्रेड कॉलेज, पनवेलचे प्रवेश प्रमुख सिद्धेश खानविलकर आणि त्यांचे सहकारी प्रतीक दांडेकर व निखिल चापेकर यांनी या शिबिराच्या यशस्वी आयोजनात मोलाचे सहकार्य केले.